सरकारचा ऐतिहासिक निर्णय, आता या नागरिकांना मिळणार मोफत घर. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एक क्रांतिकारी निर्णय घेण्यात आला, ज्याच्या माध्यमातून आता देशातील करोडो नागरिकांना त्यांचं स्वतःचं हक्काचं घर मिळणार आहे आणि तेही पूर्णतः मोफत. एक रुपयाही न देता, 0 रुपये तुम्हाला सर्व सुविधांनी युक्त दर्जेदार बांधकाम असणारं घर सरकारकडून मिळणार आहे. केंद्र सरकारची ही नवीन योजना महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि इतरही योजनामध्येही राबवली जाणार आहे. या योजनेसाठीची अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. समाजातील विशेष गटातील नागरिकांना हे घर मिळणार आहे. मग हे घर नेमकं कोणाला मिळणार, यासाठी अर्ज कसा करायचा, कोणते कागदपत्र लागतील, अर्ज कुठे मिळेल आणि तो कसा भरायचा, घराचं बांधकाम कसं असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी पात्र कोण ठरणार आहे, कोणाला घर मिळणार आणि कोणाला घर नाही मिळणार, यासाठीच्या अटी आणि नियम काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सविस्तरपणे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल, कच्च्या घरात राहत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला घर मिळवून देऊ शकतो, कारण की सरकारची क्रांतिकारी योजना नेमकं सुरू झालेली आहे आणि ज्याची फारशी माहिती नाहीये, त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. आता सगळ्यात आधी मोफत घर देणारी ही जी योजना आहे तिची वैशिष्ट्य नेमकी काय आहे ती आपण समजून घेऊयात. त्यानंतर याच्यासाठी कोण कोण पात्र आहे, कोणाला कोणाला घर मिळणार आहे पूर्णतः मोफत, त्यानंतर काय कागदपत्र लागतात आणि काय सगळ्या गोष्टी समजून घेतात. सगळ्यात पहिलं ही योजना जी आहे ती याच्यामध्ये पूर्णतः मोफत घर मिळणार आहे. एक रुपयाचा खर्च तुम्हाला करण्याची गरज नाही. या योजनेअंतर्गत मिळणारं घर हे तुम्हाला पूर्णपणे मोफत मिळणार. यासाठी एक रुपयाही खर्च करण्याची गरज नाही. तुम्हाला नोंदणी शुल्क म्हणजे घर नावावर करण्यासाठीचा खर्च देखील सरकार करणार आहे. कोणताही हप्ता नाही, शून्य खर्चात स्वतःचं घर असणार आहे. आता हे जे घर मिळणार आहे तर याचं बांधकाम दर्जेदार असणार आहे. सरकार केवळ घर देत नाहीये किंवा एखादं पत्र्याचं शेड नाही, तर पक्कं घर तुम्हाला देणार आहे. उत्तम आणि सुरक्षित निवारा देत आहे. हे घर सिमेंट कॉन्क्रीटच्या मजबूत भिंती आणि पक्क्या छपराचं असेल. साधारणपणे कुटुंबाच्या आकारानुसार 1 BHK किंवा 2 BHK प्रमाणात हे घर तुम्हाला दिलं जाणार आहे. या घरामध्ये असणाऱ्या सुविधा फार त्या ठिकाणी उत्कृष्ट असणार आहे. चार भिंतीचं घर नसेल तर तुमच्या दैनंदिन गरजेच्या सर्व सुविधांचा समावेश घरात असणार आहे. प्रत्येक घरात स्वतंत्र शौचालय, बाथरूम, पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी सोय, वीज कनेक्शन आणि LED bulb देखील लावून दिलं जाणार. आणि इतकंच नाही तर घरासमोर एक लहान अंगण किंवा छोटीशी बाग लावण्यासाठी देखील जागा सोडणार आहे. तर इतकं अगदी छान सुंदर असं घर प्रत्येकाला त्या ठिकाणी मिळणार आहे. पाचवं वैशिष्ट्य याचं असं आहे की घरं देत असताना शाळाजवळ, हॉस्पिटल, बाजारपेठ तसेच अंगणवाडी याच्या जवळ त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. या योजनेचा लाभ शहरी भागात राहणारे नागरिक तसेच ग्रामीण भागात राहणारे नागरिक, दोन्ही प्रकारचे नागरिक त्या ठिकाणी घेऊ शकतात. आणि नक्कीच स्वतःचं घर मिळू शकतात. ही योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका, ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने राबवली जात आहे. त्यामुळे या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कुठलाही अडथळा येणार नाही आणि त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की हे घर तर मिळणार, पूर्णतः निःशुल्क तर मिळणार, पण यासाठी पात्र नेमकं कोण आहे? कारण की सगळ्या नागरिकांना हे काही घर त्या ठिकाणी मिळणार नाहीये. यासाठी काही पात्रता ठरवून दिलेल्या आहेत, काही नियम लावलेले आहेत, काही कागदपत्रांच्या अटी असणार आहे. ते कागदपत्र ज्याच्याकडे आहे आणि जो याच्यात पात्र असेल त्यालाच. आता हा फक्त एक निवारा नाहीये, तर एक सन्मानपूर्वक आणि सुकर जीवन जगण्याची संधी हे सरकार देत आहे. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की एवढी चांगली योजना आहे, लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा, अर्ज कुठे मिळणार? चला आपण सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे आता वळतोय, अर्ज प्रक्रियेकडे. आता पहा, या योजनेचा अर्ज करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी ठेवण्यात आली आहे, जेणेकरून सर्वसामान्य माणूस, बरेचसे लोक काय असतात, शिकलेले नसतात, अडाणी असतात, तर अशा लोकांना ज्यावेळेस घर लागतं तर तो अर्ज मिळवणं त्यांच्यासाठी अवघड असतं, मग तो भरणं वगैरे अडचणी येतात. तर त्यामुळे सर्वसामान्याला कुठलाही त्रास होऊ नये म्हणून याच्या अर्जाच्या दोन पद्धती ठेवण्यात आल्या आहे. एक ऑफलाईन पद्धत आहे, म्हणजे कागदावर तुम्ही फॉर्म भरून तो द्यायचा आहे, आणि दुसरी ऑनलाईन पद्धत आहे. तुम्ही दोन्ही गोष्टी करू शकता. आता दोन्ही पद्धती समजून घ्या. ऑफलाईन अर्ज जो आहे तो अर्ज कुठे मिळेल, तर अर्ज तुम्हाला गावच्या ग्रामपंचायती कार्यालयामध्ये या योजनेचा अर्ज मिळणार आहे. आता जर तुम्ही शहरात राहत असेल तर तुमच्या भागातील महानगरपालिका किंवा नगरपालिका कार्यालयामध्ये हा वेगळ्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता कोणाला संपर्क साधायचा? तुम्ही थेट तुमच्या गावातील ग्रामसेवक, सरपंच किंवा शहरात असाल तर नगरसेवकांशी संपर्क साधू शकता. ते तुम्हाला अर्जाबद्दल आणि या योजनेबद्दल स्पष्ट माहिती दिली. योजना नवीन आहे, कारण की याच्यामध्ये पूर्णतः निःशुल्क घर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे अर्जाची प्रक्रिया तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यावी लागेल. अर्ज सादर कसा करायचा? आता अर्ज घ्यायचा, तो काळजीपूर्वक खाडाखोड न करता भरायचा आहे. अर्थात विचारलेली सर्व माहिती सत्य आणि अचूक भरायची आहे. पूर्ण भरलेला अर्ज आणि जी कागदपत्र आता पुढे सांगतोय ती कागदपत्र त्याला जोडायची आहे, त्याच्या झेरॉक्स प्रती जोडून कार्यालयात जमा करायचे आहे. जिथून तुम्ही तो घेतला तो अर्ज जमा केल्यानंतर पोच पावती घ्यायला विसरू नका. आता अर्ज काय प्रक्रिया आहे याच्यामध्ये? आता ऑनलाईन जर करायचं असेल तर तुम्ही एक पोर्टल आहे, तिथे नोंदणी करा. त्यानंतर हाऊसिंग स्कीमवर जाऊन त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड, मोबाईल नंबर, इतर माहिती भरून त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन देखील याचा अर्ज करू शकता. आता अर्ज कसा करायचा हे तुम्हाला समजलं. आता अर्जासोबत कागदपत्र कोणती महत्त्वाची आहे आणि सगळ्यात महत्त्वाची माहिती घ्यायसाठी पात्र कोण कोण आहे, कारण की सर्वच नागरिकांना घर देणं अशक्य आहे. सरकारने काही नियमावली लावलेली आहे की त्या नियमात बसणाऱ्या लोकांनाच हे घर त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पहिलं कागदपत्र आहे पहा, आधार कार्ड. अर्जदाराचं आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड याच्यामध्ये बंधनकारक आहे. आता उदाहरणार्थ एखाद्या घरामध्ये जर 4 लोक राहत असतील तर त्यामधल्या कोणाच्या तरी एका व्यक्तीचा आधार कार्ड लागत नाही, तर सर्व घरातल्या सगळ्या कुटुंबाचे आधार कार्ड, कारण की जितकी त्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये सदस्य संख्या आहे तर त्यावरनं तुम्हाला ते घर किती मोठं किती छोटं द्यायचं हे ठरणार आहे. आणि त्यानंतर रहिवासी दाखला, 2 नंबरचं जे कागदपत्र लागणार आहे रहिवासी दाखला, तुम्ही त्या राज्याचे, शहराचे किंवा गावाचे रहिवासी आहात याचा पुरावा तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. पुढचं कागदपत्र लागणार आहे उत्पन्न प्रमाणपत्र. तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे दाखवणारा दाखला तुम्हाला तहसील कार्यालय किंवा संबंधित सरकारी कार्यालयातून मिळेल. रेशन कार्ड लागणार आहे. तुम्ही तुमचं रेशन कार्ड तिथे लागणार आहे. APL, BPL तुमचं जे असेल त्या ठिकाणी ते रेशन कार्ड असणं आहे आणि तुमचं नाव ज्याच्या नावावर घर घ्यायचं त्याचं नाव ते रेशन कार्डमध्ये असणं गरजेचं आहे. घर नसल्याचं प्रमाणपत्र. आता तुमच्याकडे जर आधीच घर असेल तर तुमच्या, उदाहरणार्थ तुमच्या नावावर असेल किंवा तुमच्या कुटुंबातल्या दुसऱ्याच्या नावावर असेल तर ते चालणार नाही. तुमच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीच्या नावावर घर नसावं असं त्या ठिकाणी याच्यामधली महत्त्वाची एक अट आहे. तुमच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीच्या नावावर जर घर असेल तर मग त्याला हे घर मंजूर होणार नाही. पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, बँक पासबुकची झेरॉक्स लागणार आहे, जातीचा दाखला आणि विशेष प्रवर्गासाठी प्रमाणपत्र त्या ठिकाणी लागणार आहे. आता चला, फॉर्म भरला, कागदपत्र जोडली, पण यानंतर काय होतं, आता घर कसं मिळतं याची एक प्रक्रिया आहे, ती समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. अर्जाची छाननी. आता तुम्ही जमा केला की अर्ज, त्या अर्जाची छाननी होणार. कागदपत्र सरकारी अधिकारी कसून तपासणी करतात. तुम्ही दिलेली माहिती खरी आहे का, योजनेच्या निकषात तुम्ही बसता का? टप्पा 2, पात्र लाभार्थ्यांची यादी लावली जाते. छाननी पूर्ण केल्यानंतर जे नागरिक पात्र ठरतात त्यांची एक वेगळी यादी होते. ही यादी ग्रामपंचायत, महानगरपालिकेच्या सूचना फलकावर लावली जाते. अनेकदा ही यादी ऑनलाईन पोर्टलवर देखील उपलब्ध होतं. तुमचं नाव यादीत आल्यास तुम्हाला सरकारकडून एक अलॉटमेंट लेटर मिळतं, म्हणजेच घर वाटप पत्र दिलं जातं. हे पत्र तुम्हाला घर मंजूर झाल्याचा अधिकृत पुरावा असतं. बांधकाम आणि ताबा. यानंतर मंजूर झालेल्या घरकुलाचं बांधकाम सुरू होतं. काही ठिकाणी तयार असणारी घरं देखील थेट दिली जातात. बांधकाम पूर्ण झाल्यावर तुम्हाला पोझिशन लेटर किंवा तुमचं त्या ठिकाणी मालकीचा पुरावा दिला जातो, म्हणजेच घराच्या ताब्याचं पत्र दिलं जातं. घराच्या चाव्या तुमच्या हातात सुपूर्द केलं जातं. त्यानंतर घराची मालकी तुमच्या नावावर हस्तांतरित केली जाते. ही प्रक्रिया ऐकून तुम्हाला नक्कीच दिलासा मिळाला असेल. पण आता व्हिडिओच्या आपण त्या अतिशय महत्त्वाच्या भागाकडे आलो की ज्याची तुम्ही वाट पाहत होता, म्हणजे हे घर नक्की कोणाला मिळणार आहे, कोण कोण याच्यासाठी पात्र आहे. तर लक्षात घ्या, ही योजना सर्वांसाठी नाहीये. हे घर प्रत्येकालाच मिळणार नाही. सरकारने काही विशिष्ट गट निश्चित केले आहे, ज्यांना घरांची सर्वाधिक गरज आहे, फक्त त्याच नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता हे निकष काळजीपूर्वक आहे का? पहिलं ज्यांना घर मिळेल ती लोक म्हणजे अतिगरीब आणि BPL कुटुंब, ज्यांचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा कमी आहे आणि ज्यांच्या रेशन कार्डवर बिलो पॉवर्टी लाईन BPL अशी नोंद आहे, त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल. दुसरा गट अनाथ, विधवा आणि अपंग नागरिक. समाजात ज्यांना कोणताही आधार नाही असे अनाथ नागरिक, ज्या महिला विधवा आहेत आणि ज्यांच्याकडे स्वतःच्या मालकीचं घर नाही आहे, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अक्षम किंवा दिव्यांग व्यक्ती, ज्यांचा स्वतःचा निवारा नाही, अशा व्यक्तींना घरकुलासोबत विशेष सुविधा देण्याची तरतूद आहे. त्यानंतर भटके विमुक्त अनुसूचित जमातीतील नागरिक, जे समाज अनेक दिवसापासून बेघर आहे, भटकं जीवन जगत आहे, अत्यंत हलाखीच्या झोपडीत राहत आहे, तर त्यांना ही घरे देण्यात येतील. त्यानंतर शेतमजूर, बांधकाम कामगार, असंघटित क्षेत्रातील कामगार, ज्या रोजगारांकडे किंवा उत्पन्नाचं कोणतंही स्थिर साधन नाही, जे रोजंदारीत मजुरीवर काम करतात, अशांनाही घर मिळणार. ज्येष्ठ नागरिक, ज्यांचं वय 60 पेक्षा अधिक आहे आणि उतार वयात राहण्यासाठी स्वतःचा निवारा नाही किंवा आधार नाही, अशा लोकांनाही घर पूर्णतः मोफत मिळणार आहे. आता हा जो सरकारने काढलेला जो प्रकल्प आहे, योजना आहे, ही नक्कीच कौतुकास्पद आहे. त्यामुळे समाजातील सगळ्या घटकातून याचं स्वागत होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर या सगळ्या गोष्टीमध्ये पात्र बसत असाल तर नक्कीच तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत, नगर पंचायत असेल किंवा जे तहसील कार्यालय तिथे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. ही माहिती कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.